आज आपण करूया साध्या सोप्या पद्धतीने फरसबीन बटाट्याची भाजी. बघा, फरसबीनच्या शेंगा मी अशा प्रकारे कट करून घेतल्या आणि एक बटाटा पण असा बारीक कट करून घेतलेला आहे. फरसबीनच्या शेंगाच्या भाजी करता मी एक कांदा बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. कांदा लाल झालेला आहे, आपण सर्व मसाले टाकून घेऊया. अर्धा चमच हळद, 1 चमच मिरची पावडर, 1 चमच धना पावडर, 1 चमच जिरा पावडर. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेला टोमॅटो पण टाकून घेऊ. बघा, टोमॅटो नरम झालेला आहे. आता आपण शेंगा टाकून घेऊया. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून आपण 5 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊ. बघा, 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण भाजी फिरवून घेऊया. आता थोडंसं पाणी टाकून देऊया आपण भाजी शिजायला. पाणी टाकून मी छान प्रकारे भाजी मिक्स करून घेतली. आता 5 मिनिटं झाकण ठेवून परत शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. बघा, आपली भाजी छान प्रकारे शिजली. आपण बटाटा बघूया. बघा, बटाटा छान प्रकारे शिजलेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून देऊया. आपली भाजी खाण्याकरता तयार आहे.